180च्या स्पीडने गळत आहे तुमचे केस, शॅम्पू लावताना केस गळत आहे, केस विंचरताना केस गळत आहे, केसांची ग्रोथ नाही होत आहे आणि दररोज केसांमध्ये कोंडा राहते, तर एक वेळा ही रेमेडी ट्राय करा. तुमचा पण जुडा इतकाच जाड होणार, केस इतकेच लांब होणार. फक्त या रेमेडीला यूज करा. या रेमेडीला बनवणे लावणे खूपच सिंपल आहे. 180च्या स्पीडने गळत आहे केस, तर बदामच्या तेलामध्ये मिक्स करून लावा या 2 वस्तू. कंबरपर्यंत लांब होणार केस एक हप्त्यातच दिसणार तुम्हाला 100% रिझल्ट. रिझल्ट बघून तुम्ही स्वतः शॉक व्हाल. तर ही रेमेडी बनवायची कशी, चला सांगते तुम्हाला. तर आपल्याला कापूर घ्यायचा आहे. जो कापूर आपण देवाजवळ जाळतो तो कापूर घ्यायचा आहे. त्या कापूरच्या 2 वड्या आपल्याला इथं घ्यायच्या आहे. माझ्याकडे मोठ्या मोठ्या वड्या आहे म्हणून मी इथे 2 घेतल्या या साईजच्या. तुमच्याकडे लहान असेल किंवा याच्यापेक्षा मोठ्या असेल तर तुम्ही बरोबर प्रमाणातच घेऊन याचा उपयोग करा. केसांची जलद गतीने वेगाने वाढ होण्यासाठी ही रेमेडी एकदम बेस्ट उपाय आहे आपल्या केसांसाठी. तर या दोन्ही कापूरच्या वड्याला आपल्याला इथे बोटाच्या साहाय्याने कुचकारून एकदम बारीक करायचं आहे. तर बघू शकता इथे मी बोटाच्या याने मी एकदम बारीक करत आहे या कापूरच्या दोन्ही वड्याला. काही कापूर बोटाने बारीक होत नाही आहे, त्याच्या गाठी वडलेल्या आहे इथे, ते आपण चम्मचने प्रेस करून ते आपण इथे बारीक करून घेऊया. तर बघू शकता इथे मस्तपैकी असं मी बारीक करून घेतलेलं आहे पावडरसारखं. बघू शकता इथे या रेमेडीने तुमचे केस इतके झपाट्याने वाढतील, सोबत खूप दाट आणि चमकदार सिल्की होतील. आठवड्यातून दोनदा ही केसांना लावा. खूप जास्ती हेअरफॉल होत आहे, त्यासाठी केसांची वाढच अजिबात होत नाही आहे किंवा केस खूप जास्ती गळत आहेत, तर ही रेमेडी लावणे आजच स्टार्ट करा. खरंच तुमच्या केसांचे पूर्ण प्रॉब्लेम इथेच सॉल्व्ह होणार. तर यामध्ये दुसरे इन्ग्रेडियंट्स मी ॲड केले आहे, ते 1 चम्मच गुलाबजल. त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे 1 चम्मच बदामचे तेल. या तिन्ही इन्ग्रेडियंट्सला छान व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे. तुमचे केस खूप ड्राय झाले आहेत, केसांना शाईन अजिबात नाही आहे आणि भरपूर केसांच्या प्रॉब्लेम्स आहेत, अशामध्ये नेमकं काय करावं आपल्याला हेच कळत नाही. पण तुम्ही ही रेमेडी ट्राय करताच तुमच्या केसांच्या सर्व प्रॉब्लेम दूर होणार आहे. आजकाल सगळ्यांचीच इच्छा असते की माझे केस खूप लांब दिसावे, कंबरपर्यंत दाट, हेल्दी व चमकदार शायनी व्हावे, पण ते सर्वांचे नसते. पण ज्यांचे नाही आहे त्यांच्यासाठी हा इलाज खूप रामबाण आहे.
तर त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे थोडेसे aloe vera gel. Aloe vera gel टाकले तरी चालेल, नाही टाकले तरी चालेल, पण ज्यांचे केस खूप ड्राय आहेत, केसांना अजिबात चमक नाही आहेत, शाईन करत नाही आहे, त्या केसांसाठी ॲलोवेरा जेल एकदम बेस्ट राहील यामध्ये ॲड केलेलं. ज्यांचे केस ड्राय नसतील, फक्त गळत असतील, तर त्यांनी या दोन्हीच वस्तू ॲड केल्या बदामच्या तेलमध्ये तरी चालेल. तर या तिन्ही इन्ग्रेडियंट्सला व्यवस्थितपणे मिक्स करायचे आहे चांगल्याने. बदामाचे तेल केसांची ग्रोथ होण्यासाठी खूप सोपा उपाय आहे. बऱ्याच लोकांना हा सिक्रेट माहीत नाही आहे. जर नियमितपणे या रेमेडीचा वापर कराल तर तुमच्या केसांची ग्रोथ भयंकर होण्यासाठी तुम्हाला कोणीच नाही अडवू शकणार. तुमचे पण केस त्याच लोकांसारखे एकदम लांब होणार ज्यांचे केस बघून तुम्ही दुखी होत असाल. तुमच्या केसांची भयंकर ग्रोथ होण्यासाठी, भयंकर वाढ होण्यासाठी ही रेमेडी एकदम रामबाण उपाय आहे. पण तुम्ही या रेमेडीला नियमितपणे व बरोबर पद्धतीने या रेमेडीचा वापर केला तरच हे शक्य आहे. आंघोळ करायच्या आधी 2 तासा अगोदर केसांच्या मुळाशी लावायचे. फिंगरच्या मदतीने अशी मसाज करायची. 2 तासानंतर कोणत्याही शॅम्पूने तुम्ही तुमच्या हेअरला वॉश करून घ्या. याचा खूप मस्त रिझल्ट आहे. केस गळणे तुरंत थांबणार, तुमची हेअर ग्रोथ इतकी फास्ट होणार एक हप्त्यामध्येच. तुमचे केस इतके वेगाने वाढतील, तुमच्या केसांची ग्रोथ इतकी भयंकर होईल, सगळेच विचारतील या रेमेडीबद्दल. म्हणून लवकर व्हिडिओला सेव्ह करा आणि इतरांनाही शेअर करा. जायच्या आधी एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत बेल नोटिफिकेशन आहे त्याला पण ऑलवरती करा. असेच ब्युटी रिलेटेड व्हिडिओला तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचण्यासाठी बेल बटनला ऑलवरती करा. आणि तुमच्या केसांच्या काही पण समस्या आहे, काही पण तुमच्या मनात प्रश्न आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. मी नक्की तुमच्या कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार. आणि तुम्ही ही व्हिडिओ कुठून बघत आहात, कोणत्या गावातनं बघत आहात, कोणत्या शहरातनं बघत आहात, एकदा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला पण बघायचं आहे माझी ही व्हिडिओ.